जे जे के ज्वेलर्स अर्थात जानकीराम गंगाधर काजळे ज्वेलर्स येथे आपल्याला लागते कमीत कमी मजुरी आणि मिळतो रास्त भाव.
एच यू आय डी युक्त तसेच हॉलमार्क दागिने.
याचा प्रमुख फायदा म्हणजे जगाच्या कुठल्याही ज्वेलर्सकडे आपले दागिने मोडताना कुठलीही अडचण येत नाही.
याशिवाय पिढ्यानपिढ्या जपलेला ग्राहकांचा विश्वास तर आहेच. जे जे के Jewellers अर्थात Jankiram Gangadhar Kajale jewellers, main road, Sangamner.
जे जे K jewellers. Mobile number seven five double eight two four nine eight four nine.
Sangamner तालुक्यातील मुळा आणि प्रवरा नदीपात्रातून बेसुमार वाळू उपसा होतोय. या वाळू उपशामुळे पर्यावरणाची हानी होत असून वाळूच्या खड्ड्यांमुळे नागरिकांना आपला जीवही गमवावा लागलाय. संगमनेरच्या प्रवरा पात्रामध्ये पोहण्यासाठी गेलेल्या दोन युवकांचा नदीपात्रामध्ये बुडून मृत्यू झाला होता. हा मृत्यू वाळूच्या खड्ड्यांमुळेच झाला आणि या घटनेचा आवाज प्रसारमाध्यमांतून उठल्यानंतर संगमनेरचे महसूल प्रशासन खडबडून जागं झालं. प्रांताधिकारी शैलेश हिंगे यांनी तहसीलदार त्याचबरोबर सर्व विभागांचे सर्कल, तलाठी यांना आदेश काढून चोरटी वाळू वाहतूक करणाऱ्या नागरिकांवर गुन्हे दाखल करावेत अशा सूचना केल्यात. संगमनेर महसूल प्रशासनाच्या नाकावर टिचून तालुक्यातील प्रवरा आणि मुळा नदी पात्रामधून बेसुमार वाळू उपसा केला जातोय. या अवैध वाळू व्यवसायामध्ये अनेकांचे हात ओले झाल्यामुळे थातुरमातुर कारवाया केल्या जात आहेत. नदीपात्रामध्ये मोठमोठे खड्डे केल्यामुळे पाणी आल्यावर नागरिक नदीपात्रामध्ये आंघोळीसाठी उतरतात आणि त्यातूनच अनेकांना आपला जीवही गमवावा लागतो. महसूल विभागावर सर्वत्र टीकेची झोड उठल्यानंतर महसूल प्रशासनानं वाळू तस्करांवर कठोर कारवाई करण्याचा निर्णय घेतलाय.
संगमनेर तालुक्यामध्ये यापूर्वी ही प्रवरा नदी म्हणून दाखवली गेली आणि त्याच्यातून मा-, त्याच्या लगत माती मिश्रित वाळू आणि प्रवरा नदीतून काही लिलाव झाले गेले होते मागील दहा वर्षामध्ये. परंतु ज्यावेळेस शासनाला त्यांचे डेपो बनवायची वेळ आली, डेपो बनवण्यासाठी प्रवरा नदी पात्रातून त्यांनी, अ, प्रस्ताव चालू केले, त्यावेळेस अचानक यांच्याच पिलावळांनी त्याच्यामध्ये असं सांगितलं की हा डॅम आहे. त्यामुळे आज जे संगमनेरकरांना जी वाळूची वाळूपासून वंचित राहिलं लागू राहिलं, जे शासकीय अधिकृत डेपो, अ, वाळूपासून त्याला कारणीभूत हे स्वतः बाळासाहेब थोरातच असून त्यानुसार आम्ही जी मागणी केली जे ऐवज दहा वर्षापूर्वी, अ, झालेले आहेत माती मिश्रित वाळू म्हणा किंवा वाळूचे लिलाव, याची पूर्णतः चौकशी झाली पाहिजे. त्यानंतर वस्तुस्थिती सर्व संगमनेरकरांना समजून येईल.
महसूल विभागातील अधिकारी आणि कर्मचारी प्रांताधिकाऱ्यांच्या आदेशाला कितपत गांभीर्यानं घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. आता संगमनेरमध्ये स्वतःच्या कारखान्यात तयार केलेलं वुडबेस, एम डी एफ तसेच प्लायवूड फर्निचर फक्त जी पी माहेर फर्निचरमध्येच. सर्वात कमी आणि होलसेल दरामध्ये फर्निचर, इलेक्ट्रॉनिक्स, भांडी आणि गृहोपयोगी वस्तू सर्व काही एकाच छताखाली. बत्तीस हजार रुपयांपासून विवाह बस्त्याचे पॅकेज सुरू. खरेदीसाठी फायनान्स सुविधा उपलब्ध. तुमच्या ऑर्डरनुसार फर्निचर तयार करून मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण G P Maher furniture, Devgaon road, गोळीबार मैदानाजवळ, पेट्रोल पंपाशेजारी, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. संपर्क सत्याहत्तर सदुसष्ट शून्य नऊ त्र्याहत्तर त्र्याहत्तर.